पावसाळा सुरू झाला की चढणीचे मासे पकडण्याकरिता खवय्यांची धावपळ सुरू होत असते. डोंगर दऱ्यांमधून नदीच्या दिशेला वाहत जाणारे पावसाचे पाणी आणि त्यात पाण्याच्या ओढीने मासे सैरभैर होऊन बेधुंदपणे प्रवाहासोबत किंवा पाण्याच्या प्रवाहाविरुद्ध वरच्या दिशेला जातात, तर काही प्रवाहासोबत सैरभैर झालेले मासे शेताच्या पाण्यात शिरतात. नेमके याच वेळी माशांच्या प्रजननाचा काळ सुरू होतो व मासे आपली पिल्ले लहान पाण्यात सुरक्षित राहावीत याकरिता मासे लहान लहान ओढ्यांमध्ये अंडी सोडण्यासाठी शिरतात. चढणीचे मासे हे पाण्याच्या प्रवाहाविरुद्ध चढत असताना पाण्याच्या मोठ्या झोतावर पक्ष्यांप्रमाणे उंच उडी मारतात, तर कधी मोठ्या कातळाला चिटकून त्यांचा प्रवास वरच्या दिशेने हळूहळू सुरू असतो. मुसळधार पाऊस पडल्याशिवाय मासे चढत नाहीत, त्यामुळे ही मुसळधार पावसाची खवय्ये देखील वाट पाहत असतात. मात्र कोकणामध्ये चढणीचे मासे पकडण्याचा एक वेगळा आनंद प्रत्येक जण घेत असतो. असाच आनंद पालघर तालुक्यातील करळगावजवळ असलेल्या देहर्जे नदीच्या किनारी शेतात खवय्यांनी चढणीचे मासे पकडण्याकरिता जाळे टाकले होते.